नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आज दाखवणार चाळणीत शापूची भाजी वाफवून तर पहा काय रेसिपी बनते, काय पदार्थ बनतोय तो. नक्कीच व्हिडिओ पहा संपूर्ण. अगदी मजेदार रेसिपी आहे, खूप पौष्टिक आणि खूप हेल्दी रेसिपी आहे. नक्कीच व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला कळेल. चाळणीत मी वाफवून घेणार आहे शापूची भाजी आणि त्याचे बनवणार आहे रेसिपी. पण काय बनतंय नक्कीच मी पाहिला नसणार कधीच ही पद्धत, एवढी सोपी आणि एवढी चविष्ट पद्धत आहे, तर नक्कीच पहा. तर पहा, मी चाळणीत ठेवलेली आहे शापूची भाजी, निसून घेतलेली आहे आणि धुवून स्वच्छ चाळणीमध्ये वाफायला ठेवलेली आहे. अगदी 5 मिनटं वाफवायची, जास्त नाही वाफवायची आपल्याला, फक्त 5 मिनटं वाफवायची. का वाफवायची त्याचं कारण पण सांगणार आहे पुढे, आणि कशासाठी करणार आहे, का ही भाजी का कशी होणार आहे, काय बनणार आहे या भाजीपासून, हे नक्कीच व्हिडिओ पाहिला तर कळेल पुढे तुम्हाला. नक्की व्हिडिओ पहा तुम्ही, तुम्हाला समजेल. ते झाकून ठेवणार आहे फक्त 5 मिनटं. 5 मिनटात परत तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इथे पहा, मी आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि इथे 5-6 मिरच्या मी टाकते त्याच्यामध्ये. आणि मी लसूण बिलकुल सोलणार नाही, याला लसूण सोलायचा नाही. लसणाची कांड्या 10-12 घेतलेल्या आहेत, पण त्या बिना सोलताच टाकलेल्या आहेत. त्याचं कारण पण आहे पुढे, का लसूण सोलायचा नाही त्याचं पण सांगणार आहे पुढे, तुम्ही पहा. तर इथे मी घेतलेले आहे 10-12 कांड्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आलं पण मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, साल काढलेलं नाही त्याचं. पहा, साल नाहीच काढायचं त्याचं, असंच ठेवायचे. हे पहा, आता हे टाकलेलं आहे आणि याला झाकण लावून जाडसर वाटून घ्यायचे आपल्याला, जास्त बारीक नाही. हे बघा, झालेले आहे वाफवून 5 मिनटं आपल्या शापूच्या भाजीला. आता ही शापूची भाजी जरा थंड झाली ना, मी खाली घेणार आहे. तर पहा, आता ही शापूची भाजी मी थंड झालेलीच आहे बऱ्यापैकी. तर हे बघा, अजून नाही एवढी थंड, थोडीशी थंड होऊ द्या अजून, का की पाणी गरम होतं ना खाली, त्याच्यामुळे अजून लवकर थंड होत नाही, म्हणून मी ह्याच्यावर टाकलेली आहे. आणि मग त्याच्यात थंड झाली का तुम्हाला सांगते. याचं अशी जरा पांगून ठेवायची, लगेच थंड होईल मग ती. हे पहा, ही शापूची भाजी तुमचं पोट तर साफ होईनच, तुमच्या वाताचे विकार असेल ते पण दूर होतील. म्हणजे अशी हेल्दी शापूची भाजी आहे ती, खूप रोगांवर प्रतिकार करणारी पण आहे. आता मी ही भाजी ना चिरून घेणार आहे. पहा, अशी चिरून घ्यायची बारीक, तुम्हाला जेवढी बारीक होईल तेवढी चिरून घ्या बारीक. सर्व भाजी मी चिरून घेते आहे तेवढी पण.
आपल्याला ह्या रेसिपीला जेवढी जास्त भाजी असेल ना तेवढा फायदा आहे. जेवढी जास्त असेल तेवढी चवदार होणार, जेवढी जास्त असेल तेवढं चांगलं होणार. म्हणून ही भाजी अशी मी चिरलेली आहे. माझ्याकडे होती तेवढी मी ठेवलेली आहे. तर तुमच्याकडे तुमच्या क्वांटिटीवर किती करायचे तुम्हाला त्याच्यावर आहे, ते तुम्ही करू शकता तसं. तर ही भाजी मी एखाद्या एक भांड्यात भरून घेते. झालेली आहे बारीक चिरून आणि ही अशी मी भरून ठेवते. अशा पद्धतीने चिरायची. हे बघ, तर ही भरून घेते की ओलं आहे होती ना सर्व गरम भाजी होती, ओलं होतं म्हणून पाणी सुटलेलं आहे त्याला. मेन गोष्ट भाजी चिरण्याची कारण तुम्हाला सांगते, वाफवण्याचे कारण सांगते. एक मिरची राहिलेली आहे तशीच माझी आणि सर्व काही जाड ते वाटलेलं होतं ते टाकून दिलेलं आहे. जास्त बारीक नाही वाटायचं, ते जाडसरच वाटायचं. आता ती मिरची राहिली ती काढून घेते. थोडंसं पाणी टाकणार आहे मी, जास्त नाही, एक चमचा 2 चमचे जास्तीत जास्त. आता इथे मी बेसन पीठ टाकलेलं आहे पहा. तुम्हाला किती बेसन पीठ लागते तेवढं टाका, पण कमी बेसन पीठ लागेल तेवढं पहा प्रयत्न करायचं. मीठ टाकते, जेवढं कमी बेसन पीठ लागेल तेवढाच प्रयत्न करायचं. कोटिंग आणण्यासाठी त्याला करायचे आपल्याला. तर मीठ टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचे. आपली क्वांटिटी किती आहे ती पाहून मीठ टाकायचे. हळद टाकली पाव चमचा, रंग येण्यासाठी छान. आणि इथं मी जिरं घातलेलं आहे पहा. इथं जिरंच घालायचं आणि इथं जिरेची पावडर पण घातलेली आहे. आता पहा एक चमचावर पाणी ओतते मी, जास्त नाही ओतते ते बघा. आणि हे जरासं इसरून घाल, आपल्याला पाणी ओतायचं नाही बिलकुल, तसंच ठेवायचे आपल्याला. म्हणून मी एकच चमचा पाणी ओतलेलं आहे, जास्त नाही. आता काय करायचं, घ्यायचं आणि हाताने कुस्करून घ्यायचे सर्व पीठ. पीठ आणि हे दोन्हींचा गोळा बनवून घ्यायचा आपल्याला. एवढंच पीठ घालायचे, जास्त पीठ घालायचं नाही त्याला. जेवढं आपल्याला कमी पीठ बसेल तेवढं चांगलं, आपली रेसिपी छान होणार. म्हणून पीठ कमी बसवायचा प्रयत्न करा, जास्त घालू नका पीठ. तर ही रेसिपी खुसखुशीत होणार आणि खमंग लागणार. अशा पद्धतीने जर तुम्ही कमी पीठ घालून केले तर इथे जरा तेलाचा हात लावते. हा पीठ झालेला आहे आपलं आणि हा गोळा पण झालेला आहे. हे पहा, आणि ह्याला काही भिजत ठेवायचं नाही किंवा काहीच नाही, लगेचच्या लगेच सुरुवात करायची आपल्याला त्याचा. आता तेल लावलं हाताला जरासं, एवढा गोळा घेतला, असं दोन्ही हाताने दाबून दाबून घ्यायचं. हे पहा, आणि असं करायचं. एवढं करायचे आपल्याला, जास्त मोठं पण नाही करायचं, बारीक पण नाही करायचं जास्त, एवढं करायचे पहा. आणि हे आपल्याला चाळणीत ठेवायचे. परत परत त्याला चाळणीत ठेवणार आहे, उकडून बनवून घेते, नंतर परत दाखवतो. हे पहा, अशा पद्धतीने टाकलं. सगळे मी करून घेते. त्याचे गोळे असे लांबडे लांबडे छोटे छोटे, जरासे मोठे नाही. झालेले आहेत पहा आपले मस्त असे रंग पहा किती सुंदर दिसते, हिरवागार. त्याच्यात खूप पीठ कमी वापरलेले आपण म्हणून ते तसं दिसतंय. आणि ह्याला 10 मिनटं मी झाकून ठेवणार आहे मीडियम गॅसवर, जास्त फास्ट पण नाही करणार, मीडियम गॅसवर फास्ट करणार आहे. आता हे 10 मिनटं आपले झालेले आहे. हे पहा मस्त फुलून झालेले आहेत ते, गुंडे बनवलेले ते गोल गोल असे छोटे छोटे. हे पहा, आता ह्याला काढायचे बाहेर, थंड होऊन द्यायचे जरा. बाहेर काढून थंड झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर हे काढून घेतलेले आहे, थंड पण झालेले आहेत आपले. आणि आता ह्याला मी कापून घेणार आहे. पहा काढते आता एक एक आणि इथे मी कापून दाखवते तुम्हाला. एवढे तुकडे करायचे पहा, छोटे, जास्त मोठे करायचे नाही त्याचे तुकडे. हे बघा, अशा पद्धतीने करायचे आपल्याला तुकडे. मोठ्याच्या भानगडीत पडायचे नाही, जाड करायचे नाही जास्त किंवा पातळ पण नाही जास्त करायचे. एवढी साईज बरोबर एकदम परफेक्ट आहे. तर अशा पद्धतीने आपण तुकडे करून सगळ्याचे घेऊया. मग तुम्हाला दाखवते किती होतात आपल्या त्या वड्या, वड्या म्हणा किंवा काही पण बोला तुम्ही, किती होत आहेत ते पाहू दाखवते तुम्हाला. ह्याचे 2 इंचे मी करून घेतलेले आहेत, बाकीचे मी तुम्हाला कटिंग झाल्यानंतर दाखवते. कापून पण पटकनी होतात, वेळ लागत नाही त्याला, फटाफट कापून बी होतात. आता मी दुसरे संपूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवते आता किती होतात आपले. हे बघा संपूर्ण झालेले आहे, भरपूर आपले झालेले आहेत वड्या ह्या.
आता ह्या वड्या कोथिंबिरीच्या वड्या, कोथिंबिरीच्या म्हणते शापूच्या भाजीच्या वड्या बनवल्यात मी. लक्षात ठेवा मैत्रिणींनो, शापूच्या भाजीच्या वड्या एवढ्या अप्रतिम लागतात ना आणि बऱ्याचशा आजारावर उपयोगी पडणारे हे शापूच्या भाजीच्या वड्या नक्कीच एकदा करून पहा, खूप टेस्टी लागतात. आणि शापू अशीच टाकली असती, नसती शिजवली पहिली तर त्याचा सुगंध असतो भरपूर भाजीला त्या, तर तो सुगंध थोडासा कोणाला आवडतो कोणाला नाही आवडत, किंवा थोडासा कमी होण्याचा प्रयत्न करते मी, म्हणून मी थोडीशी त्याची वाफ घालवली, त्याचं पाणी खाली गेलं त्या ह्याच्यात आणि त्याची वेगळी सुगंध असतो ना, तो वेगळा सुगंध निघून जातो, आपल्याला हवी तो सुगंध भेटतो त्याला. म्हणून ती मी जराशी वाफवली ना, रंग पण हिरवागार होतो वड्यांना आणि त्याचा स्वाद पण आपल्याला हवी तोच भेटतो. नाही तर कधी कधी काय होतं, भाजी खाल्ल्यानंतर ढेकर येतात, तर हे अशा केल्याने ढेकर पण येणार नाही आणि ही एवढ्या वड्या जबरदस्त होईल. तुम्हाला शॅलो फ्राय करायचे तर शॅलो फ्राय करा किंवा फोडणी द्यायची, मी आता दिली तशी फोडणी दिली तरी चालेल, किंवा डीप फ्राय केले तरी चालेल. डीप फ्राय केले तर तुमचे 8 दिवस राहतात ह्या, आणि शॅलो फ्राय केले तरी पण 2 दिवस तरी राहतातच. आणि आता अशा पद्धतीने केल्या तर हे लगेचच्या लगेच संपतात, संपतात म्हणजे संपणार. तुम्हाला ठेवायची राहायची जरूर नाही, एवढ्या टेस्टी लागतात आणि बऱ्याचशा आजारावर उपयोगीकारक आहे. मैत्रिणींनो नक्कीच करून पहा, खूप टेस्टी लागतात, खूप छान लागतात. आता तुम्हाला मी मसाल्याविषयी पुढे सांगणार आहे. माझे मसाले स्टॉक आलेला आहे.
मसाल्याचे दाखवते. हे सगळे मसाले मी गावाकडे बनवलेले आहेत आणि चुलीवर बनवलेले आहेत. चुलीचा स्वाद खूप सुंदर त्याच्यात मसलेला आहे, खूप जबरदस्त चुलीचा स्वाद आहे. आणि हे मसाले बऱ्यापैकी आमच्या घरातलेच आहेत, म्हणजे थोडे मिरच्या, लसूण, सफेद तीळ, धणे असे काही बरेच मसाले आहेत, बिना केमिकलचे आहेत. आणि चुलीचा स्वाद तर जबरदस्त लागतो, तुम्हाला माहितीच आहे. आणि सगळे तेलावर भाजून डंकावर कुटलेले आहेत, दळलेले नाहीत मसाले. आणि हाय क्वालिटीचे मी मसाले वापरलेले आहेत, गरम मसाले जे माझ्याकडे नव्हतं घरात शेतात आमच्या, ते गरम मसाल्यापासून सगळे एकूण एक गरम मसाला वापरलेला आहे, पण हाय क्वालिटीचा मसाला वापरला आहे. तर तुम्हाला भरपूर काही मसाले आहेत, वेगवेगळी नावं आहेत मसाल्यांची. तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मी, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि घरपोच फ्री डिलिव्हरी घेऊ शकता. तर अशा रीतीने मसाले केलेले आहेत पहा तुम्ही.
तर हे बघा, आता मी हे दाखवण्याचा उद्देश म्हणजे मला बऱ्याच मैत्रिणीचा फोन यायचा सारखा, तुम्ही कुठला मसाला वापरता हो, आम्हाला द्या ना, आम्हाला द्या ना. म्हणून मी मसाले केले तर बऱ्यापैकी रिस्पॉन्स भेटला मला मसाल्यांबद्दल आणि लोकांनी नेले तर परत परत ऑर्डर यायला लागलेले आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगितलं, संपले होते तर आता आणले बनवून. तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिले, ऑर्डर करायचे असले तर करू.
तर तुम्हाला मसाले घ्यायचे तर घ्या, पण माझ्या शापूच्या भाजीच्या वड्या कशा झाल्या ते मात्र कमेंट.